Delhi Mumbai expressway भारतामधील इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणणारा हा प्रकल्प. देशाच्या राजधानीला देशाच्या आर्थिक राजधानीशी जोडणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प. एकूण 1350 किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पामुळे मुंबई ते दिल्ली असा प्रवास फक्त 12 तासात पूर्ण करता येणार आहे. आधी याच प्रवासासाठी तब्बल 24 तासांपेक्षा जास्त वेळ लागायचा आहे ना इंटरेस्टिंग? चला तर मग जाणून घेऊया याच मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेबद्दल. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1350 किलोमीटर लांब आणि 8 पदरी रुंद असा हा मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे असणार आहे. 8 मार्च 2019ला केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री nitin gadkari यांनी या प्रकल्पाचे उद्घाटन केले. या प्रकल्पाची एकूण किंमत 1 लाख कोटी असून भविष्यात हा एक्सप्रेसवे भारतासाठी गेम चेंजर ठरणार आहे. दिल्लीमधलं DND flyway ते मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टपर्यंत हा एक्सप्रेसवे असणार आहे. दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांमधून हा महामार्ग जाणार आहे. दिल्ली, फरीदाबाद, वल्लभगड, सोहना, अलवर, बंदीकुई, दौसा, सवाई माधवपूर, कोटा, गरोथ, जावरा, रतलाम, थंडला, दाहोड, गोधरा, वडोदरा, भरूच, सुरत, नवसारी, वलसाड, वापी, विरार आणि मुंबई ही मोठी शहरं या महामार्गामुळे जोडली जाणार आहेत. एकूण 1350 किलोमीटर लांबीचा मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे दिल्लीमध्ये 12 किलोमीटर, हरियाणामध्ये 129 किलोमीटर, राजस्थानात 273 किलोमीटर, मध्य प्रदेशमध्ये 244 किलोमीटर, गुजरातमध्ये 426 किलोमीटर आणि महाराष्ट्रात 171 किलोमीटर लांबीचा असणार आहे. अर्थव्यवस्थेसाठी बूस्टर ठरणाऱ्या या महामार्गावर ॲडव्हान्स अम्युनिटीज उपलब्ध असणार आहे. 1350 किलोमीटर लांबीच्या या महामार्गावर 93 अशा जागा असणार आहेत जिथे ATM, hotels, retail shops, food court, charging station, fuel station अशा सुविधा असणार आहेत. याशिवाय भारतामध्ये पहिल्यांदाच या महामार्गावर हेलिपॅड आणि ॲक्सिडेंट झालेल्या विक्टीमसाठी ट्रॉमा सेंटर बांधण्यात येणार आहे. 25 मार्च 2019ला केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी लोकसभेमध्ये दिलेल्या माहितीनुसार मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे हा ई हायवे असणार आहे. म्हणजे 8 पैकी 4 लेन या इलेक्ट्रिक कारसाठी रिझर्व्ह ठेवण्यात येणार आहेत. विजेच्या माध्यमातून चालणाऱ्या ट्रक्स आणि बसेसला या महामार्गावर 120 किलोमीटर प्रति तास या वेगाने प्रवास करता येणार आहे, ज्यामुळे सामानाची ने आण करण्यावरचा खर्च 70% कमी होणार आहे. हा महामार्ग बांधताना पर्यावरणाची खास काळजी घेण्यात येणार आहे. 1350 किलोमीटर लांबीच्या या महामार्गावर 20 लाखापेक्षा अधिक झाडं लावण्यात येणार आहेत. केंद्र सरकार फक्त झाडं लावून त्याची जबाबदारी सोडणार नाही आहे, तर लावलेली झाडं जगवण्यासाठी या महामार्गावरील झाडांना ठिबक सिंचनाद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. प्रत्येक 500 मीटरवर रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम त्या ठिकाणी उभारली जाणार आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर वापरण्यात येणारी बहुतांश इलेक्ट्रिसिटी ही सोलर एनर्जीच्या माध्यमातून तयार केली जाणार आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हा Aravalli wild life corridor, Sariska tiger reserve, Mukundra hill national park, Ranthambore national park आणि रामगड वाईल्ड लाईफ सेंचुरी या सेन्सिटिव्ह भागांमधून जाणार आहे. त्यामुळे जंगली प्राण्यांना नुकसान होऊ नये यासाठी या प्रकल्पामध्ये वाईल्ड लाईफ क्रॉसिंगला विशेष महत्त्व देण्यात आले आहे.
जंगली प्राण्यांना सुरक्षितपणे हा महामार्ग क्रॉस करण्यासाठी वाईल्ड लाईफ क्रॉसिंग उभारण्यात येणार आहे, ज्यामुळे जंगली प्राण्यांचे जीव तर वाचणार आहेतच, पण अपघातांचे प्रमाणसुद्धा कमी होऊ शकणार आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर हा प्रकल्प भारतातील उद्योग आणि पर्यटन क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणणार आहे. देशांतर्गत मालवाहतुकीला या महामार्गाचा सर्वाधिक फायदा होणार आहे. या महामार्गामुळे दिल्ली ते मुंबई असा प्रवासाचा वेळ 24 तासावरून 12 तासांवर येणार असल्याने सामानाची वाहतूक अधिक वेगाने होऊ शकणार आहे. शिवाय हा प्रकल्प मुंबईतील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टपर्यंत असणार आहे, ज्यामुळे उत्तर भारतातील वस्तू आणि सामान परदेशामध्ये एक्सपोर्ट करणं आणखी सोपं होणार आहे, ज्याचा थेट फायदा भारताच्या अर्थव्यवस्थेला होणार आहे. या एक्सप्रेसवेमुळे पर्यटन क्षेत्राला सर्वाधिक फायदा होणार असून दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये पर्यटन क्षेत्रात मोठी क्रांती होणार आहे. प्रवासाचा वेळ कमी झाल्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणावर या राज्यांमध्ये फिरू शकणार आहेत, ज्याचा फायदा या 6 राज्यातील सर्वच मोठ्या शहरांना आणि पर्यटन स्थळांना होणार आहे. पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर उद्योगधंद्यांना नव्या संधी उपलब्ध होणार आहेत. 1350 किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पामुळे उत्तर ते दक्षिण असा हा अखंड भारत देश एकमेकांशी जोडला जाणार आहे. याचा आर्थिक फायदा आपल्या देशाला तर होणार आहेच, पण एक देश म्हणून आपल्या सर्वांना आणखी जवळ आणण्यात हा महामार्ग मोठी भूमिका बजावणार आहे. मित्रांनो, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.